भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय श्रीराम.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी. ओझर येथे पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. ओझर येथे अकरा फेब्रुवारी रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम जिल्हाध्यक्ष यतीन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. एकात्म मानवतावादाचा सिद्धांत मांडून अंत्योदयाचा संदेश देणारे भारतीय जनसंघाचे सहसंस्थापक पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांना त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून बापूसाहेब पाटील यांनी आपल्या ओजस्वी आणि प्रभावी शैलीत पंडित दीनदयाळजी यांच्या जीवनप्रवास, त्यांचे समर्पण आणि समाजकार्यासाठी दिलेले योगदान यावर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी एकात्म मानवतावादाच्या विचारांची आजच्या काळातील उपयुक्तता स्पष्ट करत कार्यकर्त्यांना प्रेरणा दिली. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष यतीन कदम, जिल्हा उपाध्यक्ष गोविंद कुशारे, संजय वाबडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष समीर समदडिया, नितीन जाधव, भाजपा ओझर मंडल अध्यक्ष संतोष सोनवणे, रवींद्र घोडके, कैलासमामा खैरे, राजेंद्र आहेर, संदीप शिंदे, रामनाथ पल्हाळ, राजेंद्र सोनवणे, बापूसाहेब गाडेकर, अशोक शेलार, श्रीराम आढाव, सुनंदा कदम, मीना पाटील, संगीता गवळी, योगिता घुले, युवराज शेळके, निलेश भडके, दिलीप मंडलिक, प्रशांत घोडके, मंडल सरचिटणीस मदन घुमरे, मंडल उपाध्यक्ष निलेश शेळके, भूषण मोरे, आरती चतुर्वेदी, लुटूरसिंग वर्मा, उत्तम कदम, अक्षयजी जोशी, किरण गडाख, रामनाथ पल्हाळ, अजित सावंत, साहेबराव देवकर व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.